मी जाफर इस्माईल भांडे, राहणार मरसांगवी. मी माहितीचा अधिकार दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस तहसील कार्यालयामध्ये केलं होतं. तर त्या संदर्भात ग्रामसेवकांनी परत तक्रारी अर्ज अ, दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस या रोजी केलं होतं. तसेच ग्रामसेवकांनी दिलेली माहिती नऊ आठ दोन हजार चोवीस ग्रामसेवकाने माहिती दिली. त्या माहितीमध्ये फक्त कागदपत्राची पूर्तता होती व कामाची पूर्तता नाही, म्हणून मी चौकशीचा अर्ज केला होता दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस या रोजी. तर चौकशी पत्र निघालेला होता तीन नऊ दोन हजार पंचवीस. तर चौकशीसाठी विस्तारकारी अधिकारी यांनी मरसांगवीत आज दिनांक एकोणीस या रोजी मरसांगवीत येऊन त्यांनी ग्रामसेवकाला विचारले की च- ग्रामसेवकाकडे काही रेकॉर्ड नसल्यामुळे त्यांनी चौकशी करण्यात थांबण्या थांबविण्यात आली. तरी तर आपण तात्काळ ह्याची रेकॉर्ड जमा करून चौकशी करण्यात यावी.
नमस्कार, मी भगवान व्यंकटी वाघमारे, राहणार मरसांगवी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. या ठिकाणी जाफर इस्माईल भांडे याने माहितीचा अधिकार दिला असता दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी चौकशीसाठी आले असता त्या चौकशीमध्ये कुठलीच त्यांच्याकडे कागदपत्राची किंवा अ, कामाची पूर्तता नाही. ते येऊन फक्त सरपंच आणि ग्रामसेवकाची लेखी घेतले व तसेच गावातून गेलेले आहेत. तर आम्हाला लवकरात लवकर कामाचा आणि जाय मोक्यावर जाऊन सगळ्या कामाची माहिती मिळावी आणि एम बीनुसार सर्व बिले चेक करण्यात यावी, ही नम्र विनंती. धन्यवाद.
आता सरपंच ग्रामसेवकाचा दोघं जण व्यवहार दोघाचाच आहे, वेगवेगळा कसाला मारायचा आपण? आणि कुठलाही ग्रामसेवकच होता ना. तुम्ही दिलेल्या पंचवीस आठ ह्याच्याबद्दल हे करा. हे झाल्यास
हो सर, ग्रामसभा का घेण्यात येत नाही म्हणून असं म्हणतो मी.
जाफर जाफर ह्याच्याबद्दल तुम्ही आपण संपवू, नंतर आपण चर्चा करू त्या ग्रामसभेत.
चर्चा करा, चर्चेचा विषय नाही सर. मी काय म्हणतो काय पंधरा तारखेला ग्रामसभा.
हो, नाही नाही, हे हे विषय आपण इथं हे करू. त्याच्यानंतर तुम्ही त्यांना सोळाची ग्रामसभा कधी झाली हे.
हां ठीक आहे, मग त्यांनी जर रेकॉर्ड बी नसलं, माझ्यापाशी जे पुरावे आहेत बिलाचे ते तर कामं दाखवा, ते तर दाखवू शकता ना.
हो हो
ग्रामपंचायतीचे बिल आहे, बिलं उचलले ते बिलं आहेत माझ्यापाशी, त्याचं तर काम दाखवू शकता ना तुम्ही आता.
का ते बी दाखवू शकत नाही?
कोणते?
जे माझ्यापाशी बिलाचे पुरावे आहेत ते तर जे कॅम्प्युटर खरेदी केली त्यांनी, किंवा बस स्टँडपाशी नाली बंदिश केली, गावामध्ये कुठं नाली बंदिश केली.
हेनी का- कारण सर्वच उघड आहे. यांनी काय जबाब दिला सरपंच ग्रामसेवकांना तुम्हाला वाचून दाखवतो. तुम्हाला काय म्हणणं आहे ते इथं याच्यात हे करा.
अहो रेकॉर्ड तर ते त्यांच्यापासून अगोदरच नव्हतं, ते आम्हाला बी माहीत होतं.
हो.
ते रेकॉर्ड नव्हतं आम्हाला बी माहीत होतं. काल बैठक कसं झाली, कुठं झाली, त्यांचं रेकॉर्ड कसं झाला. आज तीन तारखेला त्यांचं ग्रामसेवकांचं, हां आज तीन तारखेला पेपर निघाला, आतापर्यंत ग्रामसेवकांनी रेकॉर्ड जमा केला नाही.
हा
तुम्ही मला पेपर दिले तर त्यांना बी दिले असतील ना?
पत्र दिले ना.
हां, त्यांना पत्र दिलं तर त्यांनी मग रेकॉर्ड का आतापर्यंत जमा केलं नाही? केले पाहिजे ना त्यांनी रेकॉर्ड जमा करायला. का रेकॉर्डच नाही त्यांच्यापाशी? चला रेकॉर्ड बी नाही त्यांच्यापाशी, तर आता माझ्यापाशी जे बिल आहेत ते तर काम दाखवा त्याच्यात काय तुम्ही. का ग्रामपंचायतची बिलं नाही ते बघा. माझ्याजवळ जे बिलं आहेत ते ग्रामपंचायतचे आहेत का नाहीत मरसांगवीच्या, ते तर काम दाखवू शकता का तुम्ही?
थोडीच काय एक मिनिट. मी बघतो, कारण टॅग मारले गेले आमच्या कागदात सोडून.
हां आहेत का ते बिलं मरसांगवीचे का नाही?
बघला
नाही नाही बघा हो, एक ना बढिया नाही. मरसंगीचे आहेत का बिलं का नाहीत? नाही नाही हो, लोकांना वाटेल बाबा फोटो दिले दुसरे बिलं.
बघला बघू बघू तर
सरपंचाची फोटो आहे वरे, ग्रामसेवकाची फोटो आहे वरे. पंचवीसची आहे तिथं ते बावीस तेवीस चोवीस असं हे पंचवीसचे दोन हजार पंचवीसचे दोन हजार पंचवीस मध्ये झाले. त्याच्यात कामं कुठे आहेत बघा.
ती किती दिवसात देतो म्हणजे काय नाही, किती दिवसात रेकॉर्ड
त्यांना आता संपर्क केला पण ते दिलं नाही म्हणून पत्रव्यवहार केला.
नाही ना, किती दिवसात उपलब्ध करून देतो म्हणजे देणार आपण रेकॉर्ड? ते बी उद्या तुम्हाला हा? चार दिवस, आठ दिवस. कारण आता तुम्ही त्या ह्याच्यामध्ये लिहिलं कालच्या आणि त्या ह्याच्यामध्ये पदभार यादीमध्ये बघतो ह्याचं हे मिळाले.
हाँ, कुछ भी नहीं.
हॅलो,
देणार सो पूजा रवी गोरखे.
जोरात वाचा, ऐकू येईना झाले सर, ऐकू येईना झालं इथपर्यंत.
हा
जोरात सांगा.
तिकडे जबाब लिहून देणार सौ पूजा रवी गोरखे, सरपंच मरसांगवी. नंबर दोन एल जी कोल्हे, ग्रामपंचायत अधिकारी, लिहून देणार दोघं. जबाब लिहून घेणार श्री पटवारी यांनी विस्तार अधिकारी पंचायत पंचायत समिती जळकोट. आणि नंबर दोन एस डी नागरगोजे, कनिष्ठ अभियंता उपविभाग उदगीर. आज दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय मरसांगवी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर रोजी तक्रारदार श्री जाफर इस्माईल भांडे यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय गट विकास अधिकारी वर्ग एक पंचायत समिती जळकोट यांचे पत्र प स ज पंचायत कार्य तीन सी आर पाचशे एकोणनव्वद कावी सा सहाशे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीसच्या तक्रारीच्या अनुषंगाने उपस्थित राहून खालीलप्रमाणे जबाब नोंदवून घेतले. जबाब लिहून देण्यात येते की माननीय गट विकास अधिकारी वर्ग एक पंचायत समिती जळकोट यांचे आदेश क्रमांक प स ज आस्था पंचायत कार्या पाच कावी तीनशे चाळीस दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस दिनांक सत्तावीस सहा. हे दोन तारखा कशा आल्या?
हो, ते प्राप्त झालं त्या दिवशी.
हा
प्राप्त झाले.
इथं प्राप्त म्हणा. दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती जळकोट मार्फत गावाचा आदेश प्राप्त झाला. आदेशान्वये श्री एम एम राजगिरवाड यांच्याकडून पदभार घेण्याबाबत आदेशित केले होते. मरसांगवी ग्रामपंचायतीच्या पदभाराबाबत श्री राजगिरवाड एम एम एस का एस एम आहे नीट पी एस करा त्याला.
Yes yes.
यांच्याकडे वारंवार मागणी करूनही पदभार देण्यात आलेला नाही. पदभाराबाबत माननीय गट विकास अधिकारी वर्ग एक पंचायत समिती जळकोट यांना दिनांक आठ सात पंचवीस, पंधरा सात पंचवीस, तीस सात पंचवीस, सहा आठ पंचवीस, दिनांक बारा आठ पंचवीस, वीस वीस आठ पंचवीस, सव्वीस आठ पंचवीस, आठ नऊ दोन हजार पंचवीस पत्राद्वारे कळविण्यात आलेले आहे. तसेच दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय गटविकास अधिकारी वर्ग एक पंचायत समिती जळकोट श्री जाफर इस्माईल भांडे यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने रेकॉर्ड पंधरा वित्त आयोग दलित वस्ती सुधार योजना एम आर एस योजनेच्या कामाची संचिका, मोजमाप पुस्तिका, बिले इत्यादी अद्यापर्यंत प्राप्त झालेले नसल्याचे व चौकशी कामी तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने सर्व रेकॉर्ड उपलब्ध करून देण्यास अडचण निर्माण होत असल्याचे कळविण्यात आलेले आहे. संबंधित सर्व रेकॉर्ड प्राप्त झाल्यानंतर चौकशी कामे उपलब्ध करून देण्यात येईल. वरीलप्रमाणे देण्यात आलेला जबाब हा बरोबर असून तो वाचून दाखवण्यात आला, तो बरोबर असल्याची खात्री करून सह्या करण्यात आलेल्या आहेत.
शिवाजी गुणवंत कोल्हे, ग्रामपंचायत अधिकारी, मरसांगवी. माझं नाव आहे शिवाजी गुणवंत कोल्हे, ग्रामपंचायत अधिकारी, मरसांगवी.
आज जे तुमची इथं जे चौकशीला आलेले आहे पंचायतचे लोक, कशाबद्दल आणि काय काम निमित्त आलेले आहे?
हम्म, हम्म, हम्म. ते चौकशीच्या अनुषंगाने आले आहे. त्या अनुषंगाने मला रेकॉर्ड न भेट भेटल्याबद्दल मी त्यांना कळविलं आहे. व जे ज्यावेळेस मला जुन्या ग्रामसेवकाकडून ते रेकॉर्ड भेटेल त्यावेळेस मी चौकशीसाठी रेकॉर्ड सादर करेल व ती सहकार्य करेल.
साहेब, आपल्याला इथं येऊन किती दिवस झाले या कार्यालयात आपण येऊन पदभार सांभाळायला किती महिने, किती दिवस, किती वर्ष झाले?
हां, दोन महिने झाले.
दोन महिने झाले.
दोन महिने झाले. ज्यावेळेस मला मान्य गट विकास अधिकारी यांचा आदेश प्राप्त झाला त्यानंतर मी संबंधित जे ग्रामसेवक आहेत त्यांना मी वारंवार विनंती केली पदभार देण्याबद्दल. तर तसं मी मान्य गट विकास अधिकारी यांना कळविलं आहे, लेखी स्वरूपात कळविलं आहे. तिकडून ज्याप्रमाणे रेकॉर्ड भेटेल जुन्या ग्रामसेवकाकडून ते रेकॉर्ड माननीय पटवारी साहेबांना सादर करून चौकशी काम तात्काळ पूर्ण करण्यात येईल.
पण तुम्हाला पदभार दिलंच नाही का की दिले? पदभार तुम्हाला दु दुसऱ्या ग्रामसेवकाने दिले का नाही दिले आतापर्यंत?
चौकशीच्या अनुषंगाने जे रेकॉर्ड आहे पदभार नंबर नंबर आठ नऊ थोडेफार रजिस्टर दिले आणि जी जे जाफर यांनी तक्रार केली आहे त्या अनुषंगाने रेकॉर्ड भेटला नाही, तसं मी ते कळविलं आहे.
पदभार दिले का तुम्हाला इकडं? हां, पण तुम्ही जेव्हा पदभार सांभाळत होतो त्यावेळेस तुम्ही पूर्ण चार्ज घेतलं का वाचून?
हां हां नाही, मी त्याला चार्जची मागणी केली, वारंवार मागणी केली आहे व तसं मी वरिष्ठांना कळविलं बी आहे.
पण तुम्हाला पदभार पूर्ण चार्ज दिला नसता तुम्ही चा पदभार कसा, कोणत्या आधारात हे केलं स्वीकार?
पण माननीय गट विकास अधिकारी यांचे आदेश आहे की तुम्ही जेवढा पदभार भेटेल तेवढं तुम्ही कामकाज चालू करा व जसं ते देतील त्याप्रमाणे हे करा.
हां, मग जे तुम्ही संबंधित अधिकारीला, तुमच्या वरिष्ठाला जे पत्रव्यवहार केलो त्याची उशी आहे आपल्यापाशी, दाखवा.
हो आहे तर पंचवीस सहा दोन हजार पंचवीसचा आदेश आहे. त्यानंतर मी आठ जुलै दोन हजार पंचवीसला पहिलं पत्र दिलं. त्यानंतर पंधरा सात दोन हजार पंचवीसला पत्र दिलं. तीस सात दोन हजार पंचवीसला पत्र दिलं. नंतर सहा आठ दोन हजार पंचवीसला पत्र दिलं. त्यानंतर मी बारा आठ दोन हजार पंचवीसला पत्र दिलं व वीस आठ दोन हजार पंचवीसला पत्र दिलं व सव्वीस आठ दोन हजार पंचवीसला पत्र दिलं. त्यानंतर मी आठ नऊ आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला पत्र दिलं.
म्हणजे एकूण किती पत्र दिलं आपण अंदाजे? सात आठ पत्र.
सात आठ पत्र दिले. व तसेच श्री जाफर यांनी तक्रारी अर्ज आहे, त्या अनुषंगाने माननीय गट विकास अधिकारी यांनी मला पत्र दिले की असे असे संबंधित ग्रामपंचायत चौकशी करण्यात येणार आहे, तुम्ही तात्काळ रेकॉर्ड उपलब्ध कर करून देण्यात यावे, जेणेकरून चौकशी काम पूर्ण होईल. त्या अनुषंगाने माननीय गट विकास अधिकारी यांना अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी मी कळविलं आहे की तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने रेकॉर्ड उपलब्ध नाही, त्या अनुषंगाने मी रेकॉर्ड उपलब्ध करून देऊ शकत नाही, असं मी त्यांना लेखी कळवलं आहे माननीय गट विकास अधिकारी यांना.
जेव्हा संबंधित अधिकारी तुम्हाला उपलब्ध करून देईल रेकॉर्ड, मग चौ नंतर चौकशी होईल.
हो.
तर आपण इथं कशाबद्दल आलो मरसांगे ग्रामपंचायतला?
एक मिनिट. आज दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय मरसांगवी येथे सकाळी अकरा वाजता श्री जाफर इस्माईल भांडी यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशीसाठी आला असता ग्रामपंचायतीमध्ये रेकॉर्ड उपलब्ध न झाल्यामुळे चौकशी करता आली नाही आणि तसा न न तक्रारधारकाकडून सुद्धा आणि सरपंच ग्रा ग्रामपंचायत अधिकाऱ्याकडून सुद्धा तसा लेखी जबाब घेतलेला आहे. मी आता गेल्यानंतर सर त्याचा अहवाल माननीय गट विकास अधिकारी यांना देऊन लवकरात लवकर रेकॉर्ड उपलब्ध करून चौकशी पूर्ण होईल ह्या दृष्टीनं हे करतो.